समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
विश्वास विश्वास असणार कसा? तुम्हीच गुवाहाटीला पळून गेला तर मग तुमची माणसं गेली तर वाईट वाटायचं कारण काय? तुम्ही जर उद्धव ठाकरेंना फसवून गुवाहाटीला गेला असशील तर मग तुमची माणसं गेली तर वाईट वाटायचं कारण काय? एवढी भावबंदकी त्यांची आहे, मग या भावबंदकीतनं जनतेला काय मिळणार आहे याचा विचार लोकांनी करणं या ठिकाणी गरजेचं आहे. तुमच्यासाठी यांना सत्ता नको आहे, त्यांना स्वतःसाठी ही सत्ता या ठिकाणी पाहिजे. स्वतःचे खिसे भरण्यासाठी राजू शेट्टी साहेब बोलले तसं स्वतःचे खिसे भरण्यासाठी या भाजपच्या शिवसेनेच्या लोकांना या ठिकाणी सत्ता पाहिजे. सामान्य माणसाचे दुःख पुसण्यासाठी या ठिकाणी नाही, सावरण्यासाठी यांना सत्ता नको आहे. आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, मागचा इतिहास काय झाला, लोकसभा विधानसभा सचिनने या ठिकाणी सांगितलं, झालेला काम मागे टाका. विधानसभेला आम्हाला त्रास झाला, आपण मागे राहिलो, परंतु आता जिल्हा परिषदला मात्र माझी आपल्याला विनंती आहे, शेट्टी साहेबांनी सांगितलं तसं उद्या सात तारखेला निकाल लागल्यानंतर सत्तेचं सूत्र या ठिकाणी शिरोळ तालुक्यातलं असलं पाहिजे, याची जबाबदारी आपण या ठिकाणी. आम्हाला जिल्ह्यात बसून सुद्धा वाटलं पाहिजे की शिरोळमध्ये शंभर टक्के निकाल लागलेला आहे, शिरोळला गृहीत धरल्याशिवाय जिल्ह्याचं राजकारण होणार नाही, अशी परिस्थिती येणाऱ्या पाच तारखेला आपण या ठिकाणी निर्माण करा. ही शिरोळच्या स्वाभिमानाची लढाई आहे, ही शिरोळच्या उद्याच्या अस्मितेची लढाई या ठिकाणी असणार. ही अस्मिता जपायचं असेल तर उद्याच्या पाच तारखेला आपल्याला या ठिकाणी हे आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून देण्याचं काम करावं लागेल. आज भाजप हिंदुत्वाचा या ठिकाणी पाढा वाजतोय. काशीमध्ये आता अहिल्याबाई होळकरांनी बांधलेली मंदिरं तोडली जाते, आपण व्हॉट्सअपवर आणि टीव्हीवर या ठिकाणी बघतोय. ज्या शंकराचार्यांच्या समोर मोदी नतमस्तक होतात, अंबानी नतमस्तक होतात, सगळा देश हिंदू समाज नतमस्तक होतो. आज त्यांना तीन दिवसापूर्वी ऑर्डर करण्यात आली की तुम्हाला शंकराचार्य विरुद्ध या ठिकाणी लावता येणार नाही. मग हे हिंदुत्व कुठलं आहे तुमचं? जो जो संत तुमच्या उलटा जाईल तो हिंदू नाही आहे. या पद्धतीचं वातावरण या देशामध्ये या ठिकाणी चाललेलं आहे. शंकराचार्य म्हणून मोदी साहेब त्यांच्या पुढे नतमस्तक झाले, असे अनेक व्हिडिओ मी बघितले. आज ते शंकराचार्य ज्यावेळी काशीमध्ये मंदिरं पाडली जात आहेत, त्याला विरोध करतायत, मुख्यमंत्र्यांना योगीनाथना विरोध करतायत, त्यावेळी त्यांचं शंकराचार्य पदवी तुम्हाला वापरता येणार नाही या पद्धतीचा आदेश या ठिकाणी येतो. म्हणजे याचा विचार आपण केला पाहिजे. उद्या म्हणतील आमचं आडनाव लावू नका म्हणून तुम्हाला मला सांगतील, अशी वास्तवता या देशामध्ये निर्माण. म्हणजे हे जे काही चाललेलं आहे हे सगळं हुकुमशाहीच्या परत हुकुमशाहीकडे जायचं काम या लोकांचं चाललेलं आहे. आणि म्हणून या सगळ्याचा परिणाम उद्याच्या भविष्यकाळात आपल्या जिल्ह्याच्या राजकारणावर व्हायला वेळ लागणार नाही, नरसिंहवाडीमध्ये व्हायला या ठिकाणी वेळ लागणार नाही. उद्या इथं सुद्धा फतवा निघेल की तुम्ही या ठिकाणी पुजारी म्हणून राहू नका, हे भाजप काय करतील या ठिकाणी सांगता येणार नाही. म्हणण्याचं धाडस या देशामध्ये ते करत असतील तर कुठल्या पातळीवर ही मंडळी जाऊ शकतात याचा विचार आपण करा. आणि मग माझी विनंती आहे, काँग्रेस आणि शेतकरी संघटना शिवसेना म्हणून आम्ही ताकदीनं तुमच्या पुढे या ठिकाणी आलो. सातच दिवस राहिलेला आहे, उमेदवाराला घर टू घर पोहोचता येणार नाही, प्रत्येक उंबऱ्यापर्यंत पोहोचता येणार नाही. येणाऱ्या प्रत्येकाने आपला मतदारसंघ पाठ करावा, चिन्ह पाठ करावं आणि आमच्यात कुठलाही या ठिकाणी मतभेद नाही, सुसंवाद चांगला. आम्ही उमेदवार एकमेकाचे ट्रान्सफर केले किंवा तुम्ही तुमच्या चिन्हावर उभा करा, आमच्या चिन्हावर उभा करतो, परंतु जो कार्यकर्ता चांगला आहे त्याला बळ देण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की पुढच्या सात दिवसामध्ये आपण ताकदीनं आपापल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये या ठिकाणी जे चिन्ह असेल, जो उमेदवार असेल त्या उमेदवाराचं चिन्ह सांगण्याचं काम आपण निश्चितपणे येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी करावं. सातच दिवस शिल्लक आहे, या ताकदीनं येणाऱ्या या निवडणुकीसाठी आपण सज्ज राहावं ही पुन्हा एकदा विनंती या निमित्तानं करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो संजय राव आणि सगळ्यांना, उम्मीद मत छोड़ो, जब आपको लगेगा अब कुछ नहीं हो सकता. उम्मीद मत छोड़ो, जब आपको लगेगा अब कुछ नहीं हो सकता, तभी चमत्कार होगा और कांग्रेस और स्वाभिमानी शेतकरी संघटना और शिवसेना की सत्ता ही जिल्हा परिषद में आएगी. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.